हॅलो, नमस्कार. माझे नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी पेन अँड पॅलिएटिव्ह डिपार्टमेंटचं लीड कन्सल्टंट आहोत Kolhapur Cancer Centre मध्ये. आज आपण एक विषयावर बोलणार आहे, ते आहे क्वालिटी ऑफ लाईफ. म्हणजे आपल्या पूर्ण रुटीन एखाद माणसाचा, नॉर्मल माणसाचा कसं असतोय आणि कॅन्सरचं पेशंटचं कसं असतोय आणि काय काय गोष्टी त्याच्यात येतात आणि आपल्या पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट त्यांच्या क्वालिटी ऑफ लाईफवर कसं कसं काम करता येईल इम्प्रूव्ह करण्यासाठी, त्याच्यावर आपण आज बोलू. कॅन्सर सोडून वेगळं काहीतरी असं नाहीतर नॉर्मल असं जसं आपलं नॉर्मल माणसं आहे तसे आपलं एक रुटीन असतो. म्हणजे एक वेळेला आपण झोपतोय, एक थोड्या वेळा आपण म्हणजे एक स्टँडर्ड सेट मध्ये आपण झोपतोय, जेवण करतात, जेवायला आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, लघवी संडास करायला आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, एक रुटीन सेट असतो. आणि काहीतरी अधेमध्ये का की अक्यूट काहीतरी आजार झाला, काही इन्फेक्शन झालं तर त्याच्यानी आपल्याला कोपअप करायची क्षमता आणि रेझिस्टन्स पॉवर जास्त असतो. पण ते सेम कॅन्सर पेशंटमध्ये नसते. कॅन्सर पेशंटमध्ये होतं असं आहे की त्यांचं ओव्हरऑल प्रतिक्रिया शक्ती कमी असतात. ते प्रतिक्रिया शक्ती कमी आलं तर मग इन्फेक्शनचं रिस्क वाढत जाते. आणि जेव्हा एका पेशंटचा कॅन्सर म्हणून असं डिटेक्ट झाला तर त्यांच्या डोक्यात भरपूर विचार असतात की का हे मला झाले, म्हणजे काहीतरी पाप केले असेल का, त्याच्यामुळे मला हे होत आहे का. आणि हे फक्त सायकोलॉजिकल पार्ट आणि जे काही त्यांच्या डोक्यात हे येतं ते सोडून वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स पण असतात. कदाचित पेशंटला वेदना असतो, ते वेदनामुळे त्यांचं रात्रीचं झोप इंटरफेअर होत असतात, रात्री झोप त्यांना येत नसते. आणि रुटीनली आपण विचार केले तर संडास आणि लघवीचा पण त्यांना त्रास असतो, उलटी मळमळचा त्रास असतो. उलटी मळमळ त्रास असल्यामुळे त्यांना जेवू वाटत नाही, त्यामुळे त्यांना चिडचिडपणा जास्त होतो. ते पण त्यांची इमोशनल सायकोलॉजिकल कॉम्पोनंटला खूप जास्त इंटरफेअर करतात. हे सगळं नॉर्मल असेल तर आपण म्हणतो की नॉर्मल क्वालिटी ऑफ लाईफ, ठीक आहे. आता कॅन्सर पेशंटमध्ये हे नॉर्मल नाही आहे, त्यामुळे हे क्वालिटी ऑफ लाईफवर काम करायलाच वेगळं एक डिपार्टमेंट आहे. ते डिपार्टमेंट ते माझे डिपार्टमेंट आहे, that is पॅलिएशनचं डिपार्टमेंट. इथे आपण काय करतो, त्यांचं रुटीन जेवढा पॉसिबल आहे तेवढा पॉसिबल नॉर्मलाइज करायला आपण आपल्याकडे प्रयत्न करतो. आता एक एक्झाम्पल आम्ही घेतल्यात तर एका पेशंटला जेव्हा फर्स्ट टाइम डायग्नोज झाला तर पेशंटला तरी एक तरी घाबर घाबर वाटणार, पेशंट सोबत त्यांच्या नातेवाईकाला पण घाबर घाबर वाटणार की हे का मला झाले आणि आपण पुढे काय करायला पाहिजे. भरपूर त्यांच्या डोक्यात क्वेश्चन्स असतात. सोबत त्यांचा वेदना असतो, वेदनाचा त्यांच्या रात्रीच्या झोपमध्ये त्रास असतो, जेवायला त्यांना प्रॉब्लेम होत असतो. हे मायनर मायनर जे काही गोष्टी आहेत, हे मायनर गोष्टी दोडक्यात थोडंफार गोळ्या औषधं पण दिलं तर ते कव्हर झाले तर त्यांचा बऱ्याच नॉर्मल रुटीन सेट होतो. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल पुढे तर मग तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता. Thank you.